दीडशे वर्षांपूर्वी तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर कसं होतं? महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठांपैकी एक तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर माहूरच्या रेणुका, कोल्हापूरच्या महालक्ष्मी आणि वणीच्या सप्तशृंगी देवींसह चार प्रमुख शक्तिपीठांपैकी एक आहे. देवी भवानीने मधुकैटभ म्हशीच्या रूपातील राक्षस आणि कुकुर नावाच्या राक्षसांचा वध करून धर्म आणि शांतता प्रस्थापित केली, अशा अनेक आख्यायिका या मंदिराशी जोडलेल्या आहेत. कर्दम ऋषींच्या पत्नी अनुभूतीच्या तपश्चर्येचे रक्षण करण्यासाठी देवीने राक्षसांचा वध केला आणि तुळजाभवानी या नावाने ओळखली जाऊ लागली. मंदिराचे तीन प्रमुख दरवाजे आहेत: सरदार निंबाळकर प्रवेशद्वार, राजा शहाजी महाद्वार आणि राजमाता जिजाऊ द्वार, जे ऐतिहासिक व्यक्तींशी संबंधित आहेत. गोमुख तीर्थ, कालकल्लोळ तीर्थ, अमृतकुंड आणि देवीच्या गर्भगृहात प्रवेशापूर्वी स्नानासाठी वापरली जाणारी तीर्थटाकी भाविकांसाठी पवित्र मानली जाते. मंदिराच्या परिसरात श्री संत ज्ञानेश्वर आणि श्री तुकाराम यांच्या नावाने दोन धार्मिक ग्रंथालये आहेत. देवीची स्वयंभू मूर्ती ग्रॅनाइटची असून तीन फूट उंच आहे. आठ हातामध्ये शस्त्र आहेत आणि महिषासुराचा वध करत असलेले दृश्य आहे. मुख्य मंदिर परिसरात सिद्धिविनायक, आदिशक्ती, मातंगदेवी, अन्नपूर्णा देवी व दत्त मंदिर यासारखी अनेक उपमंदिरे आहेत, जी धार्मिक महत्त्व वाढवतात.